डेटा संरक्षण आणि पारदर्शकता याचा समतोल आवश्यक, मुख्य सचिव राजेश अग्रवाल. डिजिटल वैयक्तिक माहिती संरक्षण कायद्याच्या अंमलबजावणीसाठी महाराष्ट्र सज्ज. डेटा संरक्षण आणि प्रशासनातील पारदर्शकता याचा समतोल राखणे आवश्यक असून नागरिकांचा त्याच्या डेटावर हक्क आणि नियंत्रण असणे ही लोकशाहीची गरज असल्याचे प्रतिपादन मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी केले. डिजिटल युगात नागरिकांच्या वैयक्तिक माहितीचे संरक्षण, सायबर सुरक्षा आणि जबाबदार प्रशासन अधिक बळकट करण्याच्या दिशेने महाराष्ट्र शासनाने महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. राज्याच्या माहिती तंत्रज्ञान विभागाच्या वतीने डिजिटल वैयक्तिक माहिती संरक्षण कायदा दोन हजार तेवीस आणि त्या संदर्भातील नियमांबाबत सह्याद्री अतिथीगृह येथे उच्चस्तरीय कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले. या कार्यशाळेत वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, पोलीस अधिकारी, कायदेतज्ज्ञ, तंत्रज्ञान व गोपनीयता क्षेत्रातील जाणकारांनी सहभाग घेतला. मुख्य सचिव राजेश अग्रवाल यांनी सायबर सुरक्षा, डेटा मालकी हक्क आणि डेटा संरक्षण याचे महत्त्व अधोरेखित केले. डीपीडीपी कायद्याच्या अंमलबजावणीनंतर कोणताही डेटा गळती थेट दंडात्मक कारवाईस कारणीभूत ठरू शकते, असे त्यांनी स्पष्ट केले. मजबूत संरक्षणात्मक उपाययोजनांची गरज, प्रधान सचिव ब्रिजेश सिंह. माहिती व जनसंपर्काचे प्रधान सचिव तथा महासंचालक ब्रिजेश सिंह यांनी डीपीडीपी कायद्यामुळे डेटा संकलन, साठवण आणि वापराची पद्धत बदलावी लागेल, असे सांगितले. अनेक प्रणाली गरजेपेक्षा जास्त डेटा गोळा करतात, याकडे लक्ष वेधत त्यांनी जुना डेटाबेसचे पुनरावलोकन, डेटा इम्पॅक्ट असेसमेंट आणि मजबूत संरक्षणात्मक उपाययोजनांची गरज अधोरेखित केली. विशेषतः मुले, महिला आणि असुरक्षित घटकांच्या डाटाबाबत अधिक काळजी घेणे आवश्यक असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. जबाबदार डेटा व्यवस्थापन पद्धतीवर भर, सचिव वीरेंद्र सिंह. माहिती तंत्रज्ञान सचिव वीरेंद्र सिंह म्हणाले की आरोग्य, शिक्षण आणि समाजकल्याण, आर्थिक समावेशन यासारख्या क्षेत्रात वाढलेल्या डिजिटल सेवांमुळे नागरिकांची वैयक्तिक माहिती, त्यांचे संरक्षण आणि योग्य वापर ही महत्त्वाची जबाबदारी बनली आहे. डीपीडीपी कायदा हा शासन संस्थांच्या कार्यपद्धतीत मूलभूत बदल घडविणारा आहे. नागरिकांचा विश्वास ही सार्वजनिक प्रशासनाची खरी ताकद आहे. त्यामुळे प्रत्येक विभागाने पारदर्शक, नैतिक आणि जबाबदार डेटा व्यवस्थापन पद्धती स्वीकारणे आवश्यक असल्याचे त्यांनी नमूद केले. गोपनीयतेचा मूलभूत अधिकार, ॲडव्होकेट खुशबू जैन. ॲडव्होकेट खुशबू जैन यांनी डीपीडीपी कायद्याची घटनात्मक पार्श्वभूमी स्पष्ट करताना गोपनीयतेचा अधिकार हा मूलभूत अधिकार असल्याचे सांगितले.
वैयक्तिक माहिती संमतीशिवाय संकलित करता येणार नाही. तसेच नागरिकांना त्यांच्या डेटाची माहिती, प्रवेश, संमती मागे घेणे व डाटा हटविण्याचा अधिकार असल्याचे त्यांनी नमूद केले. लॉगॉसिस टीमच्या सादरीकरणात डीपीडीपी कायद्याच्या प्रमुख तरतुदी, डेटा संरक्षण मंडळ, data fiduciary, data principal, consent manager आणि डाटा संरक्षण अधिकारी यांच्या भूमिका स्पष्ट करण्यात आल्या. डेटा उल्लंघन झाल्यास जबाबदारी केवळ विक्रेत्यांची नसून संबंधित अधिकारी यांचीही असल्याचे अधोरेखित करण्यात आले. कार्यशाळेला भारतीय प्रशासकीय सेवा व भारतीय पोलीस सेवेतील तसेच महा I T आयचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. मालेगाव, नाशिक प्रतिनिधी युसुफ पठाण.